शहादा तहसील कार्यालयावर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा धडक मोर्चा. शहादा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन यांच्या वतीने आज शहादा तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचे नेतृत्व जिल्हाध्यक्ष सुनील गायकवाड यांनी केले. मोर्चादरम्यान विविध महत्त्वाच्या मागण्या तहसीलदारांना निवेदनाद्वारे सादर करण्यात आल्या. यामध्ये प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे होत्या. जनसुरक्षा विधेयक तात्काळ रद्द करावे, नवीन कामगार कायदा रद्द करावा, संजय गांधी निराधार, श्रावण बाळ, दिव्यांग व राष्ट्रीय अर्थसहाय्य योजनेची प्रलंबित रक्कम त्वरित अदा करावी, शबरी आवास व रमाई आवास योजनेअंतर्गत पात्रांना त्वरित घरकुलाचा लाभ द्यावा. एकूण पंधरा मागण्या लवकरात लवकर मंजूर न झाल्यास नंदुरबार जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात रास्ता रोको आंदोलन छेडले जाईल, असा इशारा निवेदनात देण्यात आला आहे. मोर्चात शेकडो कामगार, शेतमजूर महिला व कार्यकर्ते सहभागी झाले होते. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
तहसील कार्यालयावर धडकलेला आहे. आम्ही या तहसील कार्यालयामध्ये मुख्य मागण्या घेऊन आलेलो आहोत. आमची प्रथम मागणी आहे की जनसुरक्षा विधेयक रद्द झालं पाहिजे. मागणी आहे गायरान जमीन पडितांच्या नावावर झाली पाहिजे, वनजमीन नावावर झाली पाहिजे. दरा चिंचोरा या भागात ज्या बुडी क्षेत्रामध्ये जमिनी गेलेल्या आहेत ते त्यांना ताबडतोब भरपाई मिळाला पाहिजे. रेशन चा काळा बाजार बंद झाला पाहिजे. अशा अनेक मागण्या घेऊन आम्ही या तहसीलवर धडकलो आहोत. वृद्धांच्या आठ महिन्यांचा पगार हा स्थगित झालेला आहे, तो ताबडतोब मिळाला पाहिजे. श्रावण बाळ, इंदिरा गांधी या सर्व वृद्ध पेन्शन योजनेचे सर्व लाभार्थ्यांना आठ आठ महिन्यापासून लाभ मिळत नाही, त्यांना ताबडतोब लाभ मिळाला पाहिजे. ही देखील आमची या मोर्चामध्ये मुख्य मागणी आहे. कामगार कायद्याविषयी म्हणजे बारा तास ऐवजी आठ तास ऐवजी बारा तास केलेला आहे, तर ते चुकीचे आहे. तर आमची मागणी आहे की तो आठ तास कामगारांना कामावर घेतलं पाहिजे, ही आमची आणखी प्रमुख प्रमुख मागणी आहे. आम्ही या सर्व मागण्या घेऊन येत्या काळात या आमच्या मागण्या जरी मान्य झाल्या नाही तर आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन, रास्ता रोको आणि जेणेकरून जे अधिकारी रस्त्यावरती फिरतील त्यांना आम्ही घेराव घातल्याशिवाय राहणार नाही.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.